हे बगळा सोशल मीडियाच्या मित्रानं घरी आणून दिला होता, थोडासा जखमी होता. घरी आलेल्या पहिल्या दिवशी चिकन खाऊ घातलं, पुन्हा म्हणलेला पचन नाही पचन, मग असे किड्या मुंग्या हुडकून त्याला खाऊ घातले. आता वाईट वाटायला किड्या मुंग्याचं पण, त्यांना पण जीव आहे, पण त्याच्याएवढे वाचणार नाही. इंस्टाग्रामवर एकदा मॅसेंजरमध्ये सांगितलं की ह्याला अल्बेंडाझोल वगैरे औषध द्या, ते पण दिलं. घरातल्या घरात खेळायला लागला, उडायला लागला. मला आता टाईम झाला ह्याला सोडायचा. मला अशा ठिकाणी सोडू की तिथं मासे किडे मुंग्या ह्याला खायला असतात. उतरल्या उतरल्या खालून पाण्यातून पलीकडे गेला, स्वतःचं अंग झडकिलं, म्हणला वाचलो बाबा. पण मनात एक शंका उद्भरायला लागली माझ्या की हे उडं का नाही गेला, आता सुटल्या सुटल्या उडाय पाहिजे होता, कदाचित ते खाली राहिला तर ह्याला कुत्रे वगैरे. तसं मग थोडंसं टेन्शन आलं मला. नाही म्हणलं सोडणं ह्याला योग्य दिवस आला नाही. माडीबाळाला म्हणलं जा ह्याला जाऊन धरा, वापस आपण घरी घेऊन जाऊ, दुरुस्त झाल्यानंतरच ह्याला सोडूया. माडी जशी जवळ गेली तशीच ह्याने आबळामध्ये भरारी घेतली. काय भारी वाटलं वाटलं असं जे शब्दामध्ये व्यक्त होऊ शकत नाही. काय समाधान आहे खरंच, लाखो रुपये दिले तरी हे समाधान भेटणार नाही. आज आपल्या हातानं काहीतरी भारी वाटलं, सगळ्याच्या चेहऱ्यावर आनंद होता. तो ज भरारी जसा आबळात घेतला तसं मन आमचं पूर्ण भरारी असं आबळात घेऊ लागलं. चला, आयुष्यात काहीतरी समाधानाचं होतं आज दिवस. ओके, धन्यवाद. काय असलं नव्हतं तर अजून कळू.